नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की येत्या चोवीस तारखेला गुरुवारी दीप अमावस्या आहे. त्यामुळे सध्या अनेकांना प्रश्न पडलेला आहे की या अमावस्येच्या दिवशी दिपपुजन कधी करावे, सकाळी की संध्याकाळी? ही दिव्यांची पूजा नक्की कधी करायची असते, सकाळी की संध्याकाळी? त्याचबरोबर या दिवशी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मांसाहार केला जातो, तर या दिवशी मांसाहार करणं कितपत योग्य आहे, मांसाहार करावा का, कोणत्या नियमांचं पालन करावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमच्या शंकांचं निरसन नक्कीच होईल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना आणि या पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात ज्या अमावस्येने होते तर त्या अमावस्येला बरेच जण आषाढ अमावस्या, दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गतहारी अमावस्या, दिव्यांची अमावस्या अनेक नावाने ओळखतात. तर यंदा ही अमावस्या बुधवार दिनांक तेवीस जुलै उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर लागणार आहे. ते गुरुवारी चोवीस जुलै उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. जर आपल्याला दिव्यांची पूजा करायची असेल तर आपण दर्श अमावस्येलाच करायची आहे. तर दर्श अमावस्या ही चोवीस तारखेला दिवसभर असणार आहे. तरी पण पूजा नक्की कधी करावी, सकाळी की संध्याकाळी, असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. पण आपल्याला दिपपुजन हे चोवीस तारखेलाच करायचं आहे, कारण या दिवशी दिवसभर अमावस्या आहे आणि ही दर्श अमावस्या असल्यामुळे अमावस्येने तो दिवस बघितलेला आहे, म्हणजे अमावस्या तिथीने हा दिवस बघितलेला असल्यामुळे याच दिवशी आपण दिव्याचं पूजन करायचं आहे. जसं आपण रोज देवांची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे. जे काही आपले रोजच्या वापरातले देवाचे दिवे असतील, काही ठेवलेले दिवे असतील, म्हणजे जे कधीतरी आपण सणासुदीला बाहेर काढत असतो त्या सगळ्या प्रकारचे दिवे या दिवशी घासून पुसून स्वच्छ करायचे असतात आणि त्यांची पूजा करायची असते. काही ठिकाणी दिवे घासून पुसून स्वच्छ करून फक्त पूजा करतात किंवा काही ठिकाणी ते प्रज्वलित केले जातात. पण आपण असे भरपूर दिवे जर प्रज्वलित केले तर दिसायलाही खूप छान दिसतं, एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. त्या दिव्यांकडे बघून आपलं मनही खूप छान प्रसन्न होतं. त्यामुळे शक्य झालं तर दिवे प्रज्वलित करून मग त्यांची पूजा करा किंवा फक्त तुम्ही दिवे घासून पुसून स्वच्छ करून फक्त त्यांची हळद कुंकू अक्षता फूल दुर्वा जे काही असेल ते वाहून फक्त पूजा केली, त्यातला एक फक्त दिवा लावायचा आणि बाकी दिव्यांची अशीच पूजा केली तरीही चालू शकतं. कारण आपण कोणतीही पूजा अगदी मनोभावे अंतःकरणाने केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते आणि त्याचं फळ देखील आपल्याला मिळतं. त्यामुळे आपल्याला जसं शक्य असेल तशी दिव्यांची पूजा करायची आहे. पण ही पूजा नक्की कधी करायची, सकाळी की संध्याकाळी? तर यंदा अमावस्या ही दिवसभर आहे, त्यामुळे आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही दिपपुजन करू शकता. मात्र ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळी शक्यतो बाराच्या आत दिपपुजन करावं आणि ज्यांना काही कारणामुळे शक्य होत नाही त्यांनी सायंकाळी साडेसहा सात वाजता म्हणजे जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते तेव्हासुद्धा दिपपुजन केलं तरीही चालेल. पण सकाळी मात्र आपल्याला वेळ असेल तर आपण ही दिव्यांची पूजा किंवा दिपपुजन नक्की करावी. या पद्धतीने दिवसभर अमावस्या असल्यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार दिपपुजन करू शकता. या दिवशी सकाळची आपली काही कामे उरकून स्वच्छ स्नान केल्यानंतर आपली रोजची देवपूजा झाल्यावरती आपण दिव्यांची पूजा करू शकता. दिव्याचं महत्त्व सांगायचं झालं तर कोणतीही पूजा दिव्याशिवाय अपूर्ण असते. अगदी रोजची देवपूजा असो, आपण सर्वात आधी दिवा लावतो आणि मग देवाची पूजा करतो. किंवा आपल्याला इतर कोणती पूजा मांडायची असेल तर अग्नीच्या साक्षीनेच आपण पुढील पूजेला सुरुवात करतो. त्यामुळे पूजेमध्ये दिव्याचं स्थान तर खूप मोठं आहे. त्याचबरोबर पितृदोष कमी होण्यासाठी, मुलांना शिक्षणामध्ये करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी, आर्थिक समस्यांचे निवारण होण्यासाठी दीप अमावस्येला दिपपुजन नक्की करावं. त्यामुळे शक्य झालं तर या दिवशी घरातील सगळ्या व्यक्तींनी मिळून त्या दिव्याचे पूजन करा. लहान मुले बाळे असतील त्यांनासुद्धा आपल्याबरोबर घ्या, म्हणजे त्यांनासुद्धा त्या दिव्याचं महत्त्व समजेल. कारण कालांतराने आपण अनेक नवीन नवीन गोष्टी जरी शिकत असलो तरीसुद्धा आपण आपली संस्कृतीसुद्धा जपणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी आपण या दिवशी दिपपुजन अवश्य करावं. या दीप अमावस्येला अनेक नावांनी ओळखलं जातं, जे आपण मगाशी पाहिलं, पण बरेच जण या अमावस्येला गटारी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखतात. पण खरं तर गटारी हा शब्दच मुळी चुकीचा आहे. त्यामुळे गटारी असा उल्लेख चुकूनही करू नका, कारण तो गटारी नसून गतहारी असा आहे. पण बरेच मंडळी काय करतात, अमावस्येनंतर श्रावण महिना लागणार आहे, त्यामुळे या दिवशी मोठ्या प्रमाणावर मांसाहार करतात. पण खरं तर या दिवशी आपण मांसाहार न करता आपली संस्कृती जपली पाहिजे. अमावस्येला आपण लक्ष्मीची पूजा करतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. तसेच अमावस्या ही पितरांची देखील तिथी मानली जाते. किंवा आषाढ अमावस्येच्या दिवशी बघा अनेकांच्या घरी पुरणपोळीसुद्धा करतात. आपल्या ग्रामदेवतेला नैवेद्य असतो, साती असरा या अनेक देवी देवतांना सुद्धा या दिवशी नैवेद्य केला जातो. त्याबरोबर आपल्या घरातल्या देवांनाही या दिवशी विशेष करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात किंवा काही जण कणकेचे गोड उकडून दिवे बनवतात दिव्यांची पूजा करण्यासाठी. शक्यतो असेच गोडधोड या दिवशी पदार्थ बनवा, कारण या दिवशी आपण सर्वजण आषाढी अमावस्या साजरी करत असतो आणि असंही अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिना आपण संपूर्ण महिनाभर मांसाहार करत नाही. त्यामुळे शक्यतो अमावस्येचा दिवस टाळून सुद्धा आपण त्या अगोदरच्या दिवसांमध्ये मांसाहार करू शकतो. जे नॉनव्हेज खातात त्यांनी आषाढ महिन्यामध्ये मांसाहार केलेला असेलच, मग उलट अमावस्येच्या दिवशी आपण आपला गॅस ओटा, किचन किंवा ज्या काही टाईल्स असतील त्या स्वच्छ करायचा आहे. आणि इथून पुढे आपण महिनाभर मांसाहार करत नाही, मांसाहार वर्ज्य करतो संपूर्ण श्रावण महिनाभर. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी गॅस, किचन आपलं जे काही आहे ते स्वच्छ करून गॅसची पूजा करायची आहे. म्हणजे साक्षात आपण माता अन्नपूर्णेची पूजा करतो आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा तर करतोच, पण माता अन्नपूर्णा सुद्धा साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी किंवा नंतर संपूर्ण श्रावण महिना आपण शक्यतो मांसाहार करू नका. अनेक जण संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करणं वर्ज्य करतात, कारण यामागे शास्त्रीय कारण सुद्धा आहे. हा महिना माशांचा, प्राण्यांचा प्रजननाचा काळ असतो, त्यामुळे या काळात मासेमारी बंद असते, त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता सुद्धा जास्त असते आणि मांसाहार पण पचण्यास जड असल्यामुळे आणि या रोगराईच्या काळामध्ये जर आपण मांसाहार केला तर माणसांना देखील काही आजार होऊ शकतात. तसेच मासे, प्राणी या जीवांचा प्रजननाचा काळ असतो, त्यामुळे विज्ञानाला शास्त्राची जोड देऊन मांसाहार सुद्धा या महिन्यात वर्ज्य केला जातो. त्यामुळे अशा दिवसांमध्ये मांसाहार न करणंच योग्य असतं. त्याचबरोबर श्रावणामध्ये अनेक व्रतवैकल्य केली जातात, देवाची, महादेवाची मनोभावे उपासना केली जाते. यामुळे आपलं मन शुद्ध आणि सात्विक राहावं यासाठी देखील या काळामध्ये मांसाहार वर्ज्य मानला जातो. त्यामुळे शक्य झालं तर या अमावस्येच्या दिवशी मांसाहार, मद्यपान करू नका, ब्रह्मचर्य पाळा. तर अशा प्रकारे आपण अशा काही नियमांचं पालन करून अमावस्या साजरी करू शकतो आणि दीपपूजन करून आपण आपल्या संस्कृतीला उजाळा देऊ शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मांसाहार करावा का, दीपपूजन नक्की कधी करावे अशा अनेक प्रश्नांची उत्तरे पाहिली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.